पाहणार आहोत बातम्या सविस्तर. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा झालेला दारुण पराभव आणि देवेंद्र फडणवीसांची सरकारमधनं बाहेर पडण्याची भूमिका यावर ajit pawar गटाचं विचार मंथन होणार आहे आणि त्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. sharad पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालेल्या यशामुळे आमदारांमध्ये धास्ती वाढल्याची माहिती आहे. आमदारांनी कार्यकर्त्यांना महायुतीसाठी काम करा असं सांगूनही महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी झाल्यानं सध्या संभ्रमाची अवस्था निर्माण झाली आहे. दरम्यान sharad पवारांच्या राष्ट्रवादीला वाढतं महत्त्व पाहता अजित पवारांच्या आमदारांकडनं पुन्हा एकदा विधानसभा मतदारसंघातील जनमताचा कौल घेतला जाणार आहे. आज या बैठकीमध्ये ajit pawar यांच्यासमोर आमदार आपल्या अडचणींचा पाढा वाचण्याची शक्यता आहे. त्याचबरोबरीनं ज्या ठिकाणी पराजय झालेला आहे त्यामागची कारण मीमांसा सुद्धा शोधली जाणार आहे. मात्र अनेक आमदार जे आहेत ajit pawar गटातले ते धास्तावलेले पाहायला मिळतात आणि काही आमदारांनी सुप्रिया सुळे यांना अभिनंदनाचा फोन केलेला आहे. 10 ते 12 आमदारांनी हा फोन केल्याचं कळतंय आणि ते संपर्क साधू इच्छित आहेत पुन्हा एकदा शरदचंद्र पवार गटात जाण्यासाठी असंही कळतंय. त्यामुळे आज आमदार अजित पवारांसमोर काय तक्रारीचा पाढा वाचणार, कुठे दगाफटका झाला हे सांगणार आणि कुठे जी मदत जाणं गरजेचं होतं, महायुती धर्म पाळला गेला नाही या संदर्भातले सगळे अपडेट्स हे आज अजित पवारांसमोर हे नेते मांडतील. मात्र ajit pawar यांच्या राष्ट्रवादीच्या पवार गटाच्या यशानंतर मात्र धाकधूक वाढलेली आहे, कारण अगदी काहीच महिन्यात विधानसभा येऊ घातलेल्या आहेत आणि या काळामध्ये किमान 4 खासदार होते ते आता एकावरती आलेले आहेत आणि त्यामुळे आता हे यश संपादित करणं आणि पुढच्या काळात पुन्हा एकदा सरकार बनवणं हे महायुतीसाठीच थोडंसं चित्र हे कठीण होताना पाहायला मिळतंय. या अनुषंगानं आपण बघतोय सगळे धास्तावलेले आहेत ajit pawar गटातले, खास करून जर आपण पाहिले तर आमदार हे धास्तावलेले पाहायला मिळत आहेत. 44चा आकडा हा वारंवार सांगितला जातो. आमचीच मुख्य राष्ट्रवादी आहे आणि आम्हीच मूळ राष्ट्रवादी पक्ष आहोत असंही वारंवार सांगितलं गेलं. जे शिवसेनेच्या बाबतीत घडलं तेच राष्ट्रवादीच्या बाबतीत घडलं. मात्र संख्या जी आहे ती चांगलीच घटलेली आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, एकंदरीतच धास्तावलेले आहेत हे सगळेच आमदार असं कळतंय आणि महायुती धर्म पाळला गेला नाही, मग तो कोणाकडनं पाळला गेला नाही या संदर्भातलं सगळं विचारमंथन हे आज होण्याची शक्यता?
अजित पवारांच्या बंगल्यावर आत्ता मी आहे देवगिरी येथे. आपण ही जर दृश्य पाहिली तर मागे आत बंगल्यामध्ये काही प्रमुख नेते जे आहेत राष्ट्रवादीचे ते आलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सुनील तटकरे आहेत, परत नंतरनं हसन मुश्रीफ आहेत, रामराजे निंबाळकर आहेत, असे प्रमुख नेत्यांच्या बैठकीत उपस्थितीत पहिल्यांदा चर्चा सुरू आहे. सायंकाळी 5 वाजता ट्रायडंट येथे आमदारांची अजित पवार यांच्याबरोबर समोर जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांची बैठक होत आहे. मुख्यतः लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अवघी एक जागा प्रदेशाध्यक्ष तटकरेंची फक्त निघाली, अन्य जागेवर मोठ्या फरकाने पराभव स्वीकारावा लागलाय. अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदारांना विधानसभा मतदारसंघामध्ये पिछाडी आहे, तिथे जे विरोधक आहेत त्यांना लीड मिळालेला आहे. या सगळ्या गोष्टींचं मंथन आज दिवसभर होईल असं सांगण्यात येत आहे. मुळात जे अजित पवारांबरोबरचे जे आमदार आहेत त्यांच्या मनामध्ये कुठेतरी धास्ती आहे की ज्या पद्धतीने त्यांच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला लीड मिळालेला आहे, याचा अर्थ पुढच्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये, 4 महिन्यांमध्येच विधानसभा निवडणूक आहे, त्यावेळेस जर परिस्थिती अशीच राहिली तर मात्र फार मोठी अडचण होऊ शकते. ही धास्ती मोठी आहे. यापूर्वीच अजित पवारांच्या याच बंगल्यावर छगन भुजबळ यांनी देखील एक नाराजी व्यक्त केली होती, जी ओबीसी त्यांच्या केडर असला तरी मोठ्या प्रमाणामध्ये दलित मतदार आहे तो निघतोय आणि कदाचित आज जे निकाल आले त्याच्यामध्ये स्पष्ट दिसून येतं की दलित मतदार हे महायुतीच्या बाजूने येताना दिसले नाही. यात एकतर मुस्लिम मतदारांचा फटका आणि त्या दरम्यान याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. त्या सगळ्या घडामोडीमुळे कुठे ना कुठेतरी आज जी चर्चा आता दिसते ती आमदारांनी, काही आमदार बोलूनही दाखवतील, छगन भुजबळांसारखे नेते सुद्धा स्पष्ट भूमिका मांडतील असं समजतं. एकूणच अजित पवार यांच्या पक्षातल्या आमदारांमध्ये भीती आहे, धास्ती आहे की पुढचं भवितव्य काय आहे. काही आमदारांनी सुप्रिया सुळे यांच्याशी हळूहळू शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं संपर्क देखील सुरू केलेला आहे. यामुळे राष्ट्रवादीच्या आमदारांना इंटेक ठेवणं, त्यांच्याबरोबर कायम पुढे राहतील याची खबरदारी आता अजित पवारांना घ्यावी लागणार आहे. कुठे ना कुठेतरी भीती अशा स्वरूपाची निर्माण होताना दिसून येते.
अगदी जसं तू सागर म्हणतोस की अजित पवारांना ह्या सगळ्यांना एकत्रित ठेवणं हे मोठं आव्हान असणार आहे, कारण आत्ता झालेल्याच्या निवडणुकीमध्ये युतीधर्म पाळला गेला नाही असं जे वारंवार म्हटलं जात आहे किंवा येत्या काळामध्ये हे वाक्य आता वारंवार आपल्याला ऐकायला मिळेल. यात जसा भाजप किंवा शिवसेनेकडनं मदत झाली नाही असा राष्ट्रवादीचा आरोप जो आहे तो ऐकायला मिळेल, तसाच आरोप हा भाजप आणि शिवसेनेकडनं सुद्धा ऐकायला मिळेल की राष्ट्रवादीनी छुपी मदत जी आहे ती अनेक ठिकाणी केली होती, ज्याचा परिणाम म्हणून काँग्रेसचे किंवा राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे सुद्धा काही उमेदवार जे निवडून आलेले आहेत. या संदर्भात काही दबक्या आवाजात चर्चा आहे का?
वास्तविकतेत यशाला अनेक धनी असतात असं म्हणतात, पराभवाला मात्र खापर कुणावर फोडायचं असं एक म्हटलं जातं. त्याचीच प्रचिती आता महायुतीमध्ये दिसून येणार आहे. 2 दिवसापूर्वीच राष्ट्रवादी अजित पवारांच्या वतीने जे प्रवक्ते आहेत अमोल मिटकरी यांनी स्पष्ट नाराजी व्यक्त केली की त्यांच्याबरोबर असणारे महायुतीचे इतर मित्रपक्षाच्या आमदारांनी लीड दिलं नाही, याच्यावर नाराजी आहे. दुसरीकडे कुठे ना कुठेतरी भाजपाच्या अनेक आमदारांना असं वाटतं की ajit pawar हे सोबत आले, यामुळे कुठे ना कुठेतरी भाजपाचा जो कोर जो मतदार आहे तो देखील नाराज झाला आणि तो बाहेर पडला नाही. सगळ्या या गोष्टींची कुठे ना कुठेतरी कारणं आता विचारमंथन होईल. पण एक गोष्ट आहे की पराभव झाल्याने महायुतीतल्या अनेक आमदारांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. भविष्यात काय होणार याविषयी तर्कवितर्क आहेत. एकूण जर पाहिलं तर या सगळ्या घडामोडी आज दिवसभरात घडतील, पण नाराजीचा सूर जो आहे तो आजच्या राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये अजित पवारांसमोर कोणते नेते बोलून दाखवत आहेत, स्पष्ट भूमिका काय घेत आहेत, आमदार सुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये जे लीड द्यायला कमी पडले त्यांच्याविषयी काही खुलासा करतायत आणि त्यातून पुढचं महाराष्ट्राचं राजकारण कोणतं नवीन वळणावर जातं हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर. आणि तुमच्या मागे आम्ही बघतोय सगळे महत्त्वाचे नेते जे आहेत राष्ट्रवादीतले ते यायला सुरुवात झालेली आहेत, बैठकीसाठी ते पोहोचत आहेत. प्रत्येक अपडेट तुमच्याकडनं घेऊच.